नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील ॲट the rate शहरात सुरू आहेत एकाच वेळी शंभर सिमेंट रस्त्यांची कामे. विकास कामाचा धडाका, नागरिकांची झाली सोय. रस्त्याच्या गुणवत्तेचे काय, अनेकांच्या तक्रारी. उपअभियंता भोसले साहेब यांनी दिली गुणवत्तापूर्ण कामाची हमी. आमदार बाबासाहेब पाटील यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात विकास कामे आणली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अहमदपूर शहरात सध्या एकाच वेळी शंभर सिमेंट रस्त्याची कामे सुरू आहेत. ही कामे शहराच्या सर्वच प्रभागात सुरू आहेत. विशेषतः शहराच्या वाढीव वस्तीत ज्या नागरिकांना चिखलातून वाट काढत दैनंदिन त्रास सहन करण्याची वेळ आली होती, त्यांच्यासाठी हे सिमेंट रस्ते मोठा दिलासा देणारे ठरले असून त्यामुळे या नागरिकांची होणारी गैरसोय दूर झाल्याने ते सध्या या सिमेंट रस्त्यामुळे खुश आहेत. परंतु या कामाचा दर्जा योग्य नाही अशी तक्रार काही कार्यकर्त्यांनी दिली आहे. तर उपअभियंता भोसले यांनी ही सर्व कामे गुणवत्तापूर्ण योग्य त्या दर्जाची होतील अशी हमी दिली आहे. अहमदपूर शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात एकाच वेळी शंभर रस्ते करण्याची ही आतापर्यंतच्या इतिहासातली पहिलीच वेळ आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांनी यावेळी मतदारसंघाच्या विकासाकडे विशेष लक्ष दिले असून त्यांनी सिंचन, रस्ते, पाणी यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचाच परिपाक म्हणून अहमदपूर शहराच्या विशेषतः करून ज्या नवीन वस्ती आहेत त्या ठिकाणी नागरिकांना रस्ता नसल्यामुळे मोठ्या त्रासाचा सामना करावा लागत असे. त्यांची होणारी ही ससेहोलपट लक्षात घेऊन आमदार बाबासाहेब पाटील यांनी एकाच वेळीस एवढा मोठा निधी रस्त्याच्या कामासाठी अहमदपूर शहरासाठी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे शहराच्या नवीन भागामध्ये हे रस्ते होत असल्याने नागरिकांना दैनंदिन वहिवाट करताना चिखलातून काढावा लागणारा मार्ग आता सुसह्य झाल्याने त्यांच्यातून ही सिमेंट रस्ते होत होणे ही एक मोठी समाधानाची बाब आहे. नागरिकांना त्या गुणवत्तेशी काही देणे घेणे नसून आपल्यासाठी हा रस्ता होत आहे ही त्यांच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट ठरली आहे. कारण दैनंदिन होणारा चिखला पाण्याचा त्रास या नागरिकांना सहन करावा लागत होता, तो आता दूर होणार आहे. त्याचबरोबर आलेल्या तक्रारीची दखल घेऊन उपअभियंता भोसले साहेब यांनी ही सर्व कामे योग्य त्या दर्जाची व गुणवत्तेची होतील याकडे विशेष लक्ष दिले जाईल अशी हमी दिल्यामुळे सध्या शहरात जिकडे तिकडे सिमेंट रस्त्याची कामे सुरू असलेली दिसत असून आमदार बाबासाहेब पाटील ॲट the rate शहरात सुरू आहेत एकाच वेळी शंभर सिमेंटचे रस्ते असे नागरिक आपसात चर्चा करताना बोलत आहेत.
काही जरी असले तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आल्यामुळे शहराच्या विकासामध्ये मोठी भर पडणार असून रस्त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, त्यांचा दैनंदिन त्रास टळणार आहे. यामुळे शहरातील विविध भागातील नागरिक या रस्त्यामुळेच्या कामामुळे सध्या खुश असल्याचे दिसत आहे.